हो, याचा एक त्या पितळ तांबा असल्यामुळे चोरत होते. या प्रत्येका भानगड नाही त्यामुळे.
बरं साहेब, मीटर मीटर चोरीला गेलं तर दुसरं मीटर देणार का काय करणार?
आपण ग्राहकाकडून पैसे वसूल करणार नाही. ज्याचं मीटर चोरीला जाईल. ग्राहक ग्राहक
अडचण येणार.
ते आपण रिप्लेस करणार आहे. पॉवर अनालायझर आहे 23, ते आपण यामध्ये अपग्रेडेशनमध्ये टाकलेले आहे. आणि जी आपली पाईपलाईन आहे, जे HDP pipeline आहे, ते आमच्या वर्क ऑफ स्कोपमध्ये 12,500 आहे. आणि जे DI pipe जे आहे आपली, ती आपली माची बेडची
प्रत्येक मीटर हा जिओ टॅगिंग होणार आहे, म्हणजे त्याचं लोकेशन आपल्याला इथं कळतं ते. आणि ज्यावेळी त्याचा रिपोर्ट येतो, म्हणजे यांचं सॉफ्टवेअर समजा कंटिन्युअसली झिरो रिडिंग जर येत असेल एखाद्या मीटरचं, तर ते बाय डिफॉल्ट करते की हा कन्झ्युमर काय तर टेम्पर्ड केला आहे किंवा तिथं काय तर प्रॉब्लेम आहे. म्हणजे झिरो मीटर रिडिंग जर 6 दिवसाच्या 7 दिवसाच्या पुढे जर यायला लागलं तर ते मीटरचं आपल्याला पॉपअप येते की हे मीटर असे प्रॉब्लेमॅटिक आहे. तिथं जाऊन आपला माणूस बघू शकतो की नेमकं काय केलंय ते.
आता परवा दिवशी आपण जे येत ना, म्हणजे सगळ्यांनी कारवाई करायला लागेल.
त्याशिवाय लाईन होणारच नाही.
होणार नाही.
गव्हर्नमेंट मीटरला पैसे देत नव्हतं. माझ्या माहितीनुसार पूर्ण फक्त मीटर सँक्शन झाले आणि ह्या लाईन सँक्शन झाले. त्यामुळं आपण काही डिसिजन आपल्याला हार्श घ्यायला लागतील, कारण ही आपली चालणार आहे पुढं. आणि एकंदर म्हणजे हे वॉटर सप्लाय चालू होताना पाणीपट्टीतनं येणारं उत्पन्न पेक्षा खर्च जो होणार आहे तो अत्यल्प आहे. त्यामुळे ही एवढी ॲडव्हान्स सिस्टीम चालवणं आपल्याला अवघड जाणार नाही किंवा आपल्याला जादा बोजा येणार नाही आहे. फक्त आपल्याला आत्ता ते इन्स्टॉल होईल का हे फक्त व्यवस्थित बघायला लागेल.
त्याला इन्स्टॉल करायला लागेल.
की तुम्ही हे स्कीम राबवताय चांगल्या पद्धतीनं, पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपला सातारा शहर उतारी भाग आहे, डोंगराळ भाग आहे, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी उतारा भागाला पाणी जास्त जातं आणि मधला जो भाग आहे त्या मध्ये पाणी आमचं कमी पद्धतीनं कमी प्रमाणात जातं आणि वेळोवेळी अशी तुमची ग्वाही आहे, बरोबर आहे का?
येस.
पण ती उतारा भागाला कशा पद्धतीने तुम्ही अडवून कशा पद्धतीनं ते जाणार आहे ते काही सांगितलं नाही. तुम्ही फक्त तुमची सिस्टीम सांगितली आम्हाला की अशा पद्धतीनं जाईल असं, पण काय पद्धत असेल की आत्तापर्यंत शहरी भागात उतार भागाला पाणी गेल्यामुळं एअर धरती आणि वरचा भाग एअरमुळं नंतर चालतो, 10 मिनटं उशिरा चालतो, पण या भागातलं जे नियोजन आहे ते आम्हाला मीटर पद्धतीचं काही कळलं.
त्या म्हणजे इनलेटचं तुमचं किती पण प्रेशर असून दे, आउटलेटला प्रेशर तेवढंच येणार. म्हणजे समजा आता उतारायला प्रेशर जास्त लागतंय, मग आम्ही मध्ये वॉल असा तो टाकणार आहे की खाली जे फ्लो आहे, हा हे वॉल जे आहे ना, हे वॉल फ्लो कंट्रोल करण्यासाठी हे ऍक्च्युली पूर्ण बंद नाहीतर ओपन अशाच पद्धतीने वापरायला लागतात.
करा.
जे आता नवीन आणि आउटलेटला प्रेशरला म्हणजे पाईपला कनेक्टेड आहे, म्हणजे तिथलं पाण्याचं प्रेशर किती आहे त्याच्यावरती त्याचं ओपनिंग ठरतं.
मग ट्रायल तुम्ही ते माचीपेठेतून घेणार आहे आणि त्यांच्याकडे नेऊन
तशा पद्धतीचे वॉल हा आता आपण जे गुरुकुलची लाईन करतोय ना, तिथे सगळे वॉल
ट्रायल आपण बाकीचे सगळेच करणार आहे, फक्त ट्रायल आपण तिथनं सुरू करतो.
मग यात तुमचं बोगस कनेक्शन वगैरे सगळे सापडणार, मग तेव्हा तातडीनं तुम्ही बंद करा.
सगळे सगळे सगळे
बंद करणार नाही, परत ते सांगते, म्हणजे असे जर झाले तर आपल्याला ह्याचे मॅडम हार्श डिसिजन घ्यायला लागतील, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे वगैरे जर सापडले तर.
कडक कारवाई करा.
आपण आता इथनं पुढं कंटिन्युअसली दर महिन्याला आम्ही पेपर नोटीस देणार आहे.
तरच सगळे
कनेक्शन असतील तर आता रजिस्टर करून घ्या, कारण अजून सुद्धा आपण बघतोय की आपण नवीन रस्ता केला तरी आपण नंतर कनेक्शनचे अर्ज येतात. बरं, एखादा माणूस कनेक्शन मागतोय तर आपण नाकारणार तर किती वेळ, कारण आपल्याला पाणी कनेक्शन तर द्यायला लागते.
वाढत चाललंय ते.
जुन्या शहरात नगरपालिका पाणी पुरवठा करतात जकातवाडी आणि कासचा किंवा शहापूरचा आणि कासचा, तेवढ्याच नगरसेवकांना बोलवलंय, सगळ्यांना फोन केलेले नाही आहेत, कारण ह्याच भागात मीटर बसणार आहेत आपण.
बरोबर.
नगर परिषदेमार्फत वॉटर सप्लाय ऑटोमेशन योजना मंजूर झाली आहे. त्याच्या अंतर्गत आपण वॉटर सप्लाय फिल्ट्रेशन पासून ग्राहकांच्या मीटरपर्यंतची सर्व यंत्रणा ऑटोमाइज करतोय. त्याच्याबद्दल माहिती देण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी यांना आपण आज बोलवलेलं, त्यांना मीटरचे डेमो दाखवले आणि मीटर कसे वर्क करतील किंवा सिस्टीम काय काम करेल याची माहिती दिली. माझी सर्व सातारकरांना विनंती आहे, ज्या ज्या भागामध्ये नगर परिषद पाणी पुरवठा करतं त्याच्यामध्ये हे येत्या वर्षभराच्या काळात हे मीटर बसणार आहेत आणि हे मीटर सुरक्षित आहेत. हे प्रेशर सेन्सिटिव्ह मीटर आहेत, ऑटोमेशनचे मीटर आहेत. त्याच्यामुळं नागरिकांची जी शंका असतात की हवेने मीटर फिरतो किंवा मीटर म्हणजे पाणी नसताना मीटर फिरतो, अशी कुठलीही शक्यता येणार नाही. आणि आपल्याला आज जे मीटर नसतानाच पाणीपट्टी येते, तर सर्वसाधारण जो पाणी वापर नागरिकांचा होतो तर त्यांना तेवढंच पाण्याचं बिल येईल याची नगर परिषद दक्षता घेणार आहे. वाढीव मीटर येणं, पाण्याची बिलं ह्या मीटरमुळे येणार नाहीत याची आम्ही काळजी घेतली.
कधीपासून कधी हे मीटर सुरुवात?
मीटर बसवायला सुरू करतोय आपण या महिन्यापासून आणि वर्षभराच्या पिरियडमध्ये पूर्ण शहरामध्ये जिथं शहापूरचा आणि कासचा वॉटर सप्लाय आहे तिथं आपण हे मीटर बसवतोय. कनेक्शन आहेत ज्यांचे कनेक्शन नगर परिषदेकडे नोंदलेले नाहीत, तर माझी विनंती अशा सर्वांना आहे की त्यांनी तात्काळ हे कनेक्शन नोंदवून घ्या, कारण ही सिस्टीम चालू झाल्यानंतर जर कनेक्शन सापडले तर त्यांच्यावर सक्तीनं कारवाई करण्यात येईल आणि त्याच्याबद्दलचे डिसिजन नगर परिषद योग्य त्यावेळी घेईल.